आज माझा नवरा काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गावी गेला होता. तसं बघायला गेलं तर तो नेहमीच शहरात जात होता, पण आज माहीत नाही का मी आतून खूप घाबरले होते. काहीतरी वाईट गोष्ट घडणार आहे असं मला वाटत होतं. मला समजत नव्हतं की आज मला हे काय होत आहे. आज मला माझ्याच खोलीत भीती वाटत होती. बाहेर जोराचा पाऊस चालू होता, त्यामुळे सगळीकडे अंधार पसरला होता. मी माझ्या रूमचा दरवाजा आतून बंद केला आणि झोपण्यासाठी बेडवर पडले. मला झोपून एकच तास झाला होता तोपर्यंत कसल्या तरी आवाजाने मला जाग आली. तो आवाज दरवाजाच्या बाहेरून येत होता. मला वाटत होतं की कोणीतरी चावीने दरवाजाचं लॉक काढण्याचा प्रयत्न करत आहे. आता तर भीतीने मला खूप घाम फुटला होता. माझ्या हृदयाची धडधड वाढली होती. बाहेर अंधार आणि मुसळधार पाऊस असल्यामुळे मला बाहेरचं काहीच दिसत नव्हतं. काही क्षणातच कोणीतरी हळूच दरवाजा उघडला आणि आतमध्ये आलं. त्यांना बघून माझ्या जीवात जीव आला, कारण ते माझे सासरे होते. ते पावसात पूर्ण भिजले होते. मला त्यांच्याकडे बघून खूप लाज वाटू लागली, कारण त्यांनी खूपच कमी कपडे घातले होते आणि त्यामध्ये त्यांचे कपडे भिजून अंगाला चिकटले होते. आणि या अवस्थेत फक्त एक बायकोच आपल्या नवऱ्याला बघू शकते. मी त्यांना अचानक येण्याबाबत विचारणारच होते तोपर्यंत ते वेगाने माझ्याजवळ आले आणि त्यानंतर जे काही झालं ते माझ्यासाठी एका वादळापेक्षा कमी नव्हतं. माझ्या सासऱ्याने एका झटक्यातच माझी साडी. मी त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते माझं ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. या सगळ्यात मी खाली बघितलं तर माझी साडी जमिनीवर पसरली होती. त्यानंतर त्यांनी माझ्यासोबत जे काही केलं त्याने मला वेदनांशिवाय दुसरं काहीच जाणवत नव्हतं. माझा आवाज रूमच्या चार भिंतीतच घुमत होता, कारण बाहेर मुसळधार पाऊस आणि माझं नाव तन्वी. पुढच्या आठवड्यात मी अठरा वर्षांची होणार होते. या दिवसाची मी खूप आतुरतेने वाट बघत होते, कारण त्या दिवशी माझी पाठवणी होणार होती. आमच्या गावचा एक रिवाज आहे आणि तो रिवाज खूप वर्षांपासून चालत आला आहे. त्या रिवाजाप्रमाणे मुलीचं लग्न पाळण्यातच केलं जायचं. पाळण्यालाच हळद कुंकू आणि मंडवळ्या बांधल्या जायच्या. पण त्या अठरा वर्षाच्या होईपर्यंत आई वडिलांच्या घरीच राहत असत आणि अठरा वर्षानंतर त्यांची सासरी पाठवणी केली जायची. मी एका गरीब कुटुंबात जन्माला आलेली होते. मला दोन भाऊ आणि चार बहिणी होत्या आणि सगळ्यांमध्ये मीच सर्वात मोठी होते. त्यामुळे मी गरिबी खूप जवळून बघितली होती. माझी आई मला सारखी म्हणायची की तुझं लग्न ज्याच्यासोबत झालं आहे तो खूप श्रीमंत घराण्यातील आहे आणि आता तर त्याने स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे, त्यामुळे तुला इथून पुढे चिंता करण्याची काहीच गरज नाही. तू तुझं आयुष्य सुखासमाधानात जगशील. मी तर माझ्या नवऱ्याबद्दल आणि संसाराबद्दल खूप सारी स्वप्न बघितली होती. माझ्या अगोदर कितीतरी मैत्रिणींची पाठवणी झाली होती. त्या जेव्हा माहेरी यायच्या तेव्हा त्यांचा शृंगार आणि चेहऱ्यावरची चमक बघून मी स्वतःला रोखू शकत नव्हते.
मी माझ्या नवऱ्याला बघण्यासाठी खूप आतुर झाले होते. पण जसजसे दिवस संपतील तसं माझे वडील खूप काळजीत दिसू लागले होते. मी माझ्या आईला त्यांच्या काळजीचं कारण विचारलं तर आई मला म्हणाली की तुझ्या पाठवणीसोबत तुझ्या सासऱ्यांना खूप काही देण्याची प्रथा आहे आणि काही रीतिरिवाजही करावे लागतील. त्यासाठी पैसे कुठून आणायचे या विचाराने तुझे वडील काळजीत आहेत. हे ऐकून मला माझ्या बाबांचं खूप वाईट वाटलं. मी आईला म्हणाले, मग माझी आता पाठवणी करण्याची काहीच गरज नाही. जेव्हा पैशांची जुळणी होईल तेव्हा माझी पाठवणी करा. मी अजून थोडे दिवस थांबायला तयार आहे. तेव्हा आई मला म्हणाली की पाठवणीचा दिवस उलटून गेला तर ते अशुभ मानलं जाईल. सगळे आम्हाला एकच प्रश्न विचारतील की गेली अठरा वर्ष तुम्ही काय करत होतात, की आता तुमच्याजवळ देण्यासाठी काहीच नाही. ते काही नाही, आम्ही कुठून ना कुठून पैशांची जमवाजमव करून तुझी पाठवणी त्याच दिवशी करेन. मग मी ही तयारीला लागले आणि शेवटी तो दिवस आला ज्या दिवसाची मी आतुरतेने वाट बघत होते. त्या दिवशी माझा आनंद गगनात मावत नव्हता. पण माझे बाबा खूप उदास दिसत होते. माझी आई माझ्या गळ्यात पडून रडत होती, कारण मी जरी त्यांची मुलगी असले तरी मी घरात सगळ्यात मोठी असल्यामुळे आईचं आणि माझं मैत्रिणीचं नातं होतं. ती मला तिच्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगायची, माझ्याजवळ तिचं मन हलकं करायची. मलाही जेवढं माझ्या नवऱ्याला भेटण्याचा आनंद होता तेवढंच माझ्या आईवडिलांना सोडून जाण्याचं दुःख देखील होतं. मला घेऊन जाण्यासाठी माझे सासरे आले होते आणि त्यांच्यासोबत काही नातेवाईक होते. माझे सासरे दिसायला उंच, रुबाबदार आणि तरुण होते. त्यांच्याकडे बघून असं वाटतच नव्हतं की तो चार मुलांचा बाप आहे. मी सगळ्यांचा निरोप घेऊन चार तासाने एका मोठ्या सुंदर बंगल्यासमोर येऊन थांबले. तो बंगला बघून तर माझ्या आनंदाला पारावारच उरला नव्हता. मी आत्ताच स्वतःला राणी समजू लागले होते. माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता की माझ्यासारख्या गरीब मुलीला एवढं श्रीमंत सासर कसं काय मिळू शकतं. मी कधी स्वप्नात देखील असा विचार केला नव्हता. पण अजूनपर्यंत मी ज्याला बघण्यासाठी बेचैन झाले होते तो माझा नवरा अजून माझ्या समोर आला नव्हता. माझ्या सासूने माझं खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. मी बंगला आतून बघण्यासाठी खूप आतुर झाले होते. जेव्हा माझा गृहप्रवेश झाला तेव्हा माझे डोळे उघडे ते उघडेच राहिले. आतमध्ये खूप मोठ्या मोठ्या खोल्या आणि महागडे फर्निचर मी अजूनपर्यंत कधीच पाहिलं नव्हतं. काही रीतिरिवाज झाल्यानंतर मला माझ्या नवऱ्याच्या खोलीत पाठवण्यात आलं. पण मला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की एवढा मोठा बंगला असताना आणि त्या बंगल्यात खूप साऱ्या मोठ्या मोठ्या खोल्या असताना माझ्या नवऱ्याची खोली बंगल्याच्या बाहेर का बरं केली असावी? माझ्या चेहऱ्यावरचे प्रश्नचिन्ह बघून बहुतेक सासूला माझ्या मनातलं समजलं असावं. ती मला म्हणू लागली की तुझ्या नवऱ्यालाच बंगल्यात राहायला आवडत नाही, त्याला मोकळी हवा खूप आवडते, म्हणून त्याने स्वतः बंगल्याच्या बाहेर स्वतःसाठी खोली बनवली आहे आणि तुलाही त्याच्यासोबत त्याच खोलीत राहावं लागेल. ती खोली देखील आतून खूप महागड्या फर्निचरनी भरलेली होती आणि सगळीकडे फुलांचा सुगंध दरवळत होता. मला आतमध्ये सोडून सगळे बाहेर निघून गेले.
मी आतुरतेने माझ्या नवऱ्याची वाट बघत होते. खूप रात्र झाली होती तरी माझा नवरा अजून आमच्या खोलीमध्ये आला नव्हता. त्याची वाट बघतच माझा डोळा कधी लागला माझं मलाच समजलं नाही. थोड्या वेळाने माझी सासू मला जेवणाचं ताट देऊन गेली. तिला विचारायला माझी हिंमत झाली नाही की माझा नवरा अजून का आला नाही. मी जेवण करून त्याची वाट बघत बेडवर आराम करत होते. तेवढ्यात दरवाजा उघडून माझा नवरा आतमध्ये आला आणि त्याने आतून दरवाजा बंद करून घेतला. मी तर त्याला बघून माझं भानच हरवून बसले होते. तो फिल्ममधल्या हिरोपेक्षाही देखणा होता. मला माझ्या नशिबावर अजूनही विश्वास बसत नव्हता की एवढं चांगलं सासर आणि एवढा राजबिंडा नवरा बघून तर माझं मन आत्ताच तृप्त झालं होतं. माझ्या नवऱ्याचं नाव राज होतं. तो मला विचारू लागला की तू जेवण केलंस का? त्यावर मी फक्त मानेनेच होकार दिला आणि मी त्याला बसण्यासाठी पलंगाच्या एका बाजूला झाले. तेव्हा तो मला म्हणाला की हे बघ तन्वी, मला मान्य आहे की आज आपल्या लग्नाची पहिली रात्र आहे, पण मी आता त्या मनस्थितीत नाही. मला आता एकांत हवा आहे. तू आरामात पलंगावर झोप, असं म्हणून तो सोफ्यावर जाऊन आडवा झाला. त्याच्या या वागण्याने मी आतून खूप तुटले होते. मला सगळी स्वप्न विस्कटल्यासारखं झालं होतं. मी स्वतःच्या मनाला सावरलं, पण त्याला काही विचारण्याची हिंमत माझ्यात नव्हती. त्यामुळे मी शांतपणे पलंगावर पडून राहिले. मला कधी झोप लागली कळलंच नाही. मला जाग आली तेव्हा सकाळ झाली होती. मी पूर्ण रूम इकडे तिकडे बघितलं तर राज कुठेच दिसत नव्हता. बहुतेक तो माझ्या अगोदर उठून आवरून कामासाठी बाहेर गेला असावा. मी आवरण्यासाठी घाई करू लागले, कारण सासरी आज माझा पहिला दिवस होता. मला गोडाधोडाचं काहीतरी बनवायचं होतं. तेवढ्यात माझी सासू माझ्या खोलीत आली आणि मला काही साड्या नेसण्यासाठी देऊन गेली आणि जाता जाता म्हणाली की तू काही काम करण्याची गरज नाही. घरातील काम करण्यासाठी आपल्या घरात खूप नोकर चाकर आहेत. तू फक्त तुझ्या खोलीत बसून आराम कर आणि जर कंटाळा आला तर मालतीला आवाज दे, ती तुझ्यासोबत बाहेर फिरण्यासाठी येईल. मला काहीच समजत नव्हतं की या घरात नेमकं काय चाललं आहे. ना माझा नवरा माझ्यासोबत नीट वागत होता, ना माझ्या सासूने माझ्याकडून काही अपेक्षा केली होती. विचार करून आता माझं डोकं गरगरायला लागलं होतं. असेच दिवस जात होते. राज रात्री आमच्या खोलीत झोपण्यासाठी यायचा आणि मी उठण्या अगोदरच निघून जायचा. एक दिवस धाडस करून मी त्याला त्याच्या अशा वागण्याबद्दल विचारलं. त्यावर तो म्हणाला की आपल्याला एकमेकांना जाणून घेण्यासाठी मला थोडा वेळ हवा आहे. मी काहीच न विचार करता तुझ्यासोबत संबंध बनवू शकत नाही. तू खूप हुशार आहेस. मला तुझा हा स्वभाव खूप आवडला. आणि तो गालातल्या गालात हसून निघून गेला. त्या दिवसापासून आमच्या दोघांमध्ये थोडंफार बोलणं होऊ लागलं. हळूहळू मी त्याची सर्व कामं करू लागले. मला त्याच्या मनात जागा निर्माण करायची होती. एक दिवस मी माझ्या डायरीमध्ये कविता लिहित बसले होते. कविता लिहिण्याचा माझा लहानपणापासूनचा छंद होता.
तेवढ्यात राज तिथे आला आणि त्याने माझ्या हातातून ती डायरी घेतली आणि कविता वाचू लागला. त्याला ती कविता खूप आवडली. तो म्हणाला, मला ही कविता करायला खूप आवडतं. मग त्याने त्याच्या सगळ्या डायऱ्या मला दाखवल्या. त्यामध्ये त्याने खूप साऱ्या कविता लिहिल्या होत्या. आता कुठे आमची एक आवड निवड माहीत झाली होती. तेव्हापासून राज माझ्यासोबत मनमोकळेपणाने गप्पा मारू लागला. मला त्याचा स्वभाव खूप आवडू लागला होता. माझी कोमेजलेली स्वप्न पुन्हा एकदा फुलू लागली. एक दिवस मी राजला म्हणाले, लग्न झाल्यापासून मी या खोलीत बंद आहे, मला खूप बोर झाला आहे. तेव्हा तो म्हणाला, चल मी तुला आपलं शेत फिरवून दाखवतो, पण तुला जुनी साडी नेसावी लागेल आणि चेहरा लपवावा लागेल. त्याच्या या बोलण्याने मला खूप आश्चर्य वाटलं. तर तो म्हणाला की आपल्याला फिरताना जर माझ्या बाबांनी म्हणजेच तुझ्या सासऱ्यांनी बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण त्यांना घरातल्या बायकांनी बाहेर फिरलेलं आवडत नाही. मग आम्ही दोघं नवरा बायको वेश बदलून शेतात फिरण्यासाठी गेलो. दिवसभर आम्ही दोघांनी खूप मस्ती केली. माझं तर अगोदरपासूनच राजवर खूप प्रेम होतं, पण आज पहिल्यांदा मी राजच्या डोळ्यात माझ्याबद्दल प्रेम बघितलं होतं. संध्याकाळी आम्ही घरी परतलो. मी आज खूपच खुश होते, कारण आता आमचं प्रेम फुलणार होतं. आजच्या रात्रीची मी खूप आतुरतेने वाट बघत होते, पण त्या रात्री राज आमच्या खोलीत आलाच नाही. दुसऱ्या दिवशीही मी त्याची खूप वाट बघितली, पण तो मला भेटण्यासाठी देखील आला नाही. एकदा एक मोलकरीण मला जेवण देण्यासाठी माझ्या खोलीत आली होती. तेव्हा मी तिला राजबद्दल विचारलं तर ती म्हणाली की छोटे मालक कालच बाहेरगावी गेले आहेत. राज बाहेरगावी जाताना मला सांगून का गेला नाही? हाच विचार करण्यात माझा एक आठवडा निघून गेला, पण राजची आणि माझी गाठभेट झाली नाही. एक दिवस मी बाल्कनीमध्ये कविता लिहित बसले होते. तेवढ्यात माझी नजर समोरच असलेल्या खोलीत गेली तर चक्क तिथे राज होता. जर तो इथे होता तर मला भेटण्यासाठी का आला नाही? आणि मोलकरीण मला त्याच्याबद्दल खोटं का बोलली असावी? मला आता समजायचंच बंद झालं होतं. आता मी ठरवलं होतं की या सगळ्यामागचं सत्य काय आहे ते जाणून घेतल्याशिवाय शांत बसायचं नाही. रात्र झाल्यानंतर मी दबक्या पावलांनी माझ्या खोलीबाहेर आले आणि ज्या खोलीमध्ये मला राज दिसला होता त्या खोलीकडे गेले. खोलीचं दार आतून बंद होतं, म्हणून मी माघारी जायला निघाले. तेवढ्यात मला आतून एका बाईचा आवाज आला. मी विचार केला की एवढ्या रात्री राज कोणत्या बाईसोबत बोलत असेल. माझी बेचैनी अजूनच वाढली. मग मी बाजूच्या खिडकीमधून वाकून बघितलं तर रूममधलं दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या डोळ्यांसमोर अंधार दिसू लागला. माझ्या आता कुठे सगळ्या गोष्टी लक्षात येत होत्या की का माझा नवरा माझ्याजवळ येत नाही, कारण त्या खोलीत राज आणि त्याच्यासोबत एक बाई देखील होती. तिने राणीसारखा शृंगार केला होता आणि राज स्वतःच्या हाताने तिला जेवण भरवत होता. ते सगळं दृश्य बघून मला अश्रू अनावर झाले. मी गेल्या पावलांनी माझ्या खोलीत परत आले आणि ढसाढसा रडू लागले. माझ्यासोबत खूप मोठा अन्याय झाला होता. माझ्या आईवडिलांनाही फसवलं होतं. माझ्या सासऱ्यांनी आमच्या गरिबीचा गैरफायदा घेतला होता.
आता मी ठरवलं होतं की या घरात एक दिवस देखील थांबायचं नाही. पण मला काय माहीत की यापेक्षा काहीतरी विचित्र मला बघायला मिळणार होतं. दुसऱ्याच दिवशी मी माझ्या सासू सासऱ्यांच्या खोलीजवळ पोहोचले. तेव्हा माझे सासरे माझ्याबद्दलच बोलत होते. मी त्यांच्या खोलीत वाकून बघितलं तर तिथे चक्क राज आणि ती बाई होती जिला मी राजसोबत बघितलं होतं. माझे सासरे राजला खूप ओरडत होते आणि म्हणत होते की काहीही करून मला लवकरात लवकर या घराण्याला वारस हवा आहे. त्यावर राज म्हणाला, मला हे जमणार नाही, कारण मी नंदिनीवर खूप प्रेम करतो आणि तिच्याशिवाय मी दुसऱ्या कोणासोबत संबंध बनवू शकत नाही. हे सगळं ऐकून मला आता माझ्यावर आभाळ कोसळल्यासारखं झालं होतं. मला माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. राजला एक मोठा भाऊ देखील होता. तोही राजला जबरदस्ती करत होता. मला आता हे सगळं सहन होत नव्हतं. मी माझ्या खोलीत गेले आणि माझ्या नशिबाला दोष देत रडत बसले. माझ्या माहेरची परिस्थिती एवढी चांगली नव्हती की ते मला आयुष्यभर पोसतील. त्यामुळे मी आहे त्या परिस्थितीला सामोरं जायचं ठरवलं. त्याच रात्री कितीतरी दिवसांनी राज माझ्याकडे आला, पण मी त्याला जाणवू दिलं नाही की मला सगळं सत्य समजलं आहे. तो नेहमीप्रमाणे सोफ्यावर जाऊन झोपला. त्याला मी नाराज असण्याशी काहीच देणं घेणं नव्हतं. तोही खूप उदास होता. असेच दिवस चालले होते. एक दिवस राज काही कामानिमित्त परगावी निघाला होता आणि जाताना तो मला सांगून गेला की स्वतःची काळजी घे. दोन दिवसानंतर जोराचा पाऊस सुरू असताना अचानक सासरे माझ्या खोलीत आले आणि माझ्यावर जबरदस्ती करू लागले. ते घराण्याला वारस देण्याच्या नादात एवढे क्रूर झाले होते की त्यांनी स्वतःच्याच सुनेच्या इज्जतीवर हात टाकला होता. मी खूप ओरडत होते, रडत होते, माझ्या अब्रूची भीक मागत होते, पण त्याचा त्या राक्षसावर काहीच फरक पडत नव्हता. तेवढ्यात राज तिथे पोहोचला आणि त्याने त्याच्या वडिलांना धक्के मारून आमच्या खोलीतून हकलावून लावलं आणि दरवाजा आतून बंद करून घेतला. तो माझ्यापुढे हात जोडून माफी मागू लागला. मी खूप रडत होते. त्याने माझ्या अंगावर साडी गुंडाळली आणि मला पलंगावर बसवलं. आता माझी सहनशक्ती संपली होती. मी त्याला म्हणाले, तुझं पहिलं लग्न झालं होतं तर तू माझ्यासोबत का लग्न केलंस? माझं आयुष्य का बर्बाद केलंस? तेव्हा त्याने जे काही सांगितलं ते ऐकून मला आता जगात कोणावरच विश्वास ठेवावा असं वाटत नव्हतं. कारण तो म्हणाला की मी तुला धोका दिला नाही, खरं तर माझ्यासोबत देखील धोका झाला आहे आणि तो माझ्या आईवडिलांनी दिला आहे आणि तुला तुझ्या आईवडिलांनी धोका दिला आहे. तुझं ज्याच्यासोबत लग्न होणार होतं तो मी नव्हेच. तुझं ज्याच्यासोबत लग्न होणार होतं त्याने हुंड्यापायी तुझ्याशी केलेलं लग्न मोडलं. इकडे माझ्या बायकोला मूल होत नव्हतं. माझ्या मोठ्या भावामध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे त्याला देखील मूल होत नव्हतं. त्यामुळे माझ्या वडिलांना अशी मुलगी हवी होती जी आमच्या घराण्याला एक सदृढ आणि सुंदर वारस देईल. त्यामुळे त्यांनी तुझ्या वडिलांना खूप सारे पैसे दिले आणि काही दिवसांसाठी माझ्यासोबत तुझं लग्न लावून दिलं.
राजचं हे बोलणं ऐकून मला आता कोण बरोबर आणि कोण चुकीचं हे कळायचं बंद झालं होतं. मी राजवर खूप प्रेम करत होते आणि हे सत्य समजल्यावर तर मला राज आणखी आवडू लागला होता, कारण तो खूप प्रामाणिक आणि स्वच्छ मनाचा माणूस होता. तो स्त्रीचा खूप आदर करत होता. मला त्याला सोडून कुठेही जायचं नव्हतं. माझं प्रेम ज्वालासारखं उफाळून वर आलं आणि न कळत मी त्याला घट्ट मिठी मारली. तोही माझ्या मिठीत शांत झाला. काही क्षणासाठी आम्ही दोघं सगळं काही विसरलो होतो. आम्हाला एकमेकांशिवाय आता दुसरं काहीच दिसत नव्हतं. त्या रात्री तो स्वतःच्या भावनांवर आवर घालू शकला नाही, कारण शेवटी तो एक पुरुष होता. पहिल्यांदा त्याने माझ्यावर भरभरून प्रेम केलं. मी आता तनाने आणि मनाने तृप्त झाले होते. त्या दिवसापासून राज रोज मला वेळ देऊ लागला होता आणि त्याच्या काही दिवसातच मी प्रेग्नेंट राहिले. आता घरात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. माझ्या सासू सासऱ्यांनी सगळ्या गावात मिठाई वाटली. राजच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा एवढा आनंद दिसत होता. पण राजची बायको नंदिनी मात्र खूप उदास राहू लागली होती. सासूने आता मला बंगल्यातील मुख्य खोली दिली होती, ज्यामध्ये राज आणि नंदिनी राहायचे. नंदिनी आता खूप एकटी पडली होती. ती माझ्यावर खूप जळत होती, कारण राज आता माझी खूप काळजी घेत होता. हे तिला सहन होत नव्हतं आणि टेन्शनमुळे ती सारखी आजारी पडू लागली. तिने स्वतःला एका खोलीत बंद करून घेतलं होतं. अशातच एक दिवस ती कायमचं हे जग सोडून गेली. आता राज फक्त माझा झाला होता. खूप त्रास आणि छळ सहन केल्यानंतर माझी स्वप्न आता कुठे पूर्ण झाली. आता मला एक नाही तर तीन तीन मुलं आहेत.